नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी आपण Learnify व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज तयार करतो आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या सिरीजचा उपयोग करत आहात. अगदी महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून विद्यार्थी या सिरीजचा उपयोग करत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी ही मोफत उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी फक्त आपणाला खालच्या बाजूला तुम्हाला जी वेबसाईट दिसते W W W dot Learnify dash academy dot com या वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि आपली नोंदणी करायची आहे. आणि नोंदणी केल्यानंतर आपण नियमितपणे Learnify Academy ची ही व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी अगदी तिसरी, चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी देखील याचा उपयोग करू शकतात. तर निश्चितपणे आपण या वेबसाईटच्या माध्यमातून या सिरीजचा चांगल्या पद्धतीनं वापर करून घ्या. आज आपण इंग्रजी विषयातील फॅमिलियर वर्ड्स हा घटक आपण आज घेतलेला आहे. फॅमिलियर वर्ड्स म्हणजे काय, तर एखादा शब्द किंवा एखादं चित्र आपणासमोर आल्यानंतर त्याच्याशी संबंधित शब्द शोधणं म्हणजे त्यालाच फॅमिलियर वर्ड्स असं म्हटलं जातं, किंवा त्याला दुसरा शब्द आहे रिलेटेड वर्ड्स. जसं की आपण क्लासरूम हा शब्द घेतला तर क्लासरूममध्ये असणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी सांगणं म्हणजे क्लासरूमशी फॅमिलियर वर्ड्स सांगणं होतं, लक्षात घ्या. किंवा किचन हा शब्द घेतला आपण तर किचनमध्ये असणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांची नावं म्हणजेच किचनशी फॅमिलियर वर्ड्स किंवा किचनशी रिलेटेड वर्ड्स असा त्याचा अर्थ होतो. तर अतिशय सोपा घटक आहे. यासाठी फक्त आपली निरीक्षण क्षमता जी आहे ती चांगली असली पाहिजे. निरीक्षण क्षमता चांगली असेल आणि आपण जे शब्द सांगतो त्या शब्दांचं अचूक स्पेलिंग देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे फॅमिलियर वर्ड्स आपण सहज सांगू शकतो, परंतु त्यासोबत त्याचं स्पेलिंग देखील आपल्याला सांगता येणं गरजेचं आहे. त्यामुळे शब्द पाहत असताना शब्दाचं नीट निरीक्षण करा, त्यातलं स्पेलिंग देखील आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता आपण सुरुवात करूयात. काही नमुना दाखल आपण शब्द या ठिकाणी घेऊयात. पहिला शब्द घेऊयात स्कूल. आता स्कूलशी रिलेटेड किंवा स्कूलशी फॅमिलियर वर्ड्स आपण एक एक करून माहीत करून घेऊयात, किंवा आपल्याला माहीत आहेत फक्त ते आपण या ठिकाणी त्याचे रिव्हिजन करूयात असं म्हणूया. बोर्ड, स्पेलिंगकडे देखील आपण लक्ष द्यायचं आहे. टीचर, स्टुडंट्स, क्लासरूम याचा अर्थ देखील मी सांगतो. स्पोर्ट्स म्हणजे खेळ, फ्रेंड्स मित्र, लायब्ररी म्हणजे ग्रंथालय, पेन्सिल, बुक्स, एसे निबंध, चॉक म्हणजे खडू, सब्जेक्ट्स विषय, बेल, ऑफिस कार्यालय, युनिफॉर्म गणवेश, प्लेग्राऊंड खेळाचं मैदान, नोटबुक वही, होमवर्क गृहपाठ, क्विज प्रश्नावली म्हणूया आपण त्याला. अशा पद्धतीनं हे स्कूलशी रिलेटेड असणारे, स्कूलशी फॅमिलियर असणारे वर्ड्स आपण पाहिले. याच्यानंतर पुढचा शब्द घेऊयात. पुढचा शब्द आहे हॉस्पिटल म्हणजे दवाखाना. तर दवाखान्याशी संबंधित शब्द पाहतोय आपण. डॉक्टर, पेशंट, मेडिसिन औषध, नर्स परिचारिका म्हटलं जातं मराठीमध्ये, ward, bed, injection, X-ray, clinic, operation, tests तपासणी, लॅब, स्कॅन, ब्लड म्हणजे आपलं रक्त, वेटिंग रूम, हेल्थ आरोग्य. अशा प्रकारे हे हॉस्पिटलशी संबंधित शब्द आपण पाहिले. लक्षात घ्या, मी जे दाखवलेत एवढेच शब्द संबंधित आहेत असं नाही, याच्यापेक्षा आणखी बरेचसे शब्द तुम्हाला माहीत असतील, ते देखील तुम्ही हॉस्पिटलशी रिलेटेड वर्ड्समध्ये तुम्ही तुमच्या यादीमध्ये घेऊ शकता. मी काही नमुना दाखल फक्त शब्द घेतलेले आहेत, याच्यापेक्षा आणखी भरपूर शब्द तुम्हाला याच्यामध्ये सापडतील. गार्डनशी रिलेटेड वर्ड्स आपण आता पाहूयात. फ्लावर्स म्हणजे फुलं, सॉईल म्हणजे जमीन किंवा माती त्याला म्हटलं जातं, गार्डनर म्हणजे गार्डन काम करणारा जो असतो त्याला माळी असं म्हटलं जातं, बागकाम करणारा गार्डनर. प्लांट्स, प्लांट्स म्हणजे रोप आपण त्याला म्हणतो, ग्रास गवत, ट्रीज झाडे, सीड्स बी, बेड वाफा जो म्हणतो आपण वाफा, त्याला बेड हा शब्द असतो, लक्षात घ्या. हॉस्पिटलशी रिलेटेडमध्ये पण सुद्धा बेड आला होता आणि गार्डनशी रिलेटेडमध्ये सुद्धा बेड आहे. व्हेजिटेबल्स भाज्या, लॉन, वॉटर, बटरफ्लाईज, पॉट्स म्हणजे कुंड्या आपण ज्या वापरतो कुंड्यांसाठी पॉट्स हा शब्द आहे. पॉन्ड म्हणजे तळं किंवा तलाव.
फ्रुट्स. अशा प्रकारे आपण गार्डनशी रिलेटेड शब्द देखील पाहिले. आता आपण नमुना दाखल एक दोन प्रश्न आपण याच्यावरती आधारित असणारे ते घेऊयात आणि मग याच्याशी अधिक सरावासाठी तुम्हाला प्रश्न आजच्या क्विजमध्ये मिळणार आहेत. पहिला एक प्रश्न आपण घेतलेला आहे, हॉस्पिटलशी रिलेटेड नसलेला शब्द ओळखा. हॉस्पिटलशी रिलेटेड नसलेला म्हटलेले पहा, प्रश्न वाचताना आपली गडबड होऊ शकते. नर्स हा हॉस्पिटलशी रिलेटेड आहे, पेशंट हा देखील आहे, मेडिकल हा देखील आहे, म्हणजे तीनही शब्द हॉस्पिटलशी रिलेटेड आहेत. आपल्याला नसलेला विचारलंय म्हणजे यातला कुठलाच शब्द नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक चार कोणताच नाही हे त्याचं अचूक उत्तर होईल. आणखी एक प्रश्न पाहूयात आपण. क्रिकेट हा कशाशी संबंधित शब्द आहे? फार्म शेतीशी संबंधित, किचन किचनशी संबंधित, स्पोर्ट खेळाशी संबंधित का स्कूलशी संबंधित? तर क्रिकेट हा स्पोर्टशी संबंधित शब्द आहे, लक्षात घ्या, खेळाशी संबंधित, कारण क्रिकेट हा एक खेळ आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रज्ञाशोध परीक्षा किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये विचारले जातात. तर याच्यासाठी आपल्याकडं फॅमिलियर वर्ड्सची एक चांगली लिस्ट असणं गरजेचं आहे. अगदी सर्व शब्द जे आहेत ते आपण आपल्या लिस्टमध्ये असतील तर निश्चितपणे आपण यावरचे सगळे प्रश्न अगदी अचूक पद्धतीनं सोडवू शकतो. चला तर मग आज आपण इथंच थांबूयात. या व्हिडिओवरती अधिकच्या सरावासाठी यासोबत जी क्विज आहे ती क्विज सोडवा आणि Learnify Academy शी असंच कनेक्ट राहा. आपल्या मित्रांना देखील Learnify Academy विषयी माहिती द्या आणि त्यांना देखील स्पर्धा परीक्षेची चांगली तयारी करू द्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.